पोंभूर्णा में 83 लाख का ठोस कचरा टेंडर घोटाला। नमस्कार, आप देख रहे हैं Vainganga News Live. आज की बड़ी खबर, पोंभूर्णा नगर पंचायत में ठोस कचरे के 83 लाख रुपए के टेंडर को लेकर बड़ा घोटाला सामने आया है। विरोधी नगरसेवकों ने नगराध्यक्ष और मुख्याधिकारी पर गंभीर आरोप लगाए हैं। सोमवार 15 सितंबर को पोंभूर्णा के वन विभाग विश्रामगृह में आयोजित पत्रकार परिषद में विरोधी पक्ष नेता आशीष कावटवार, नगरसेवक गणेश वासलवार, अतुल वाकड़े, अभिषेक बद्दलवार, नंदकिशोर बुरांडे, रामेश्वरी वासलवार और रीना उराड़े मौजूद थे। इन सभी ने आरोप लगाया कि 14 मई 2025 की सामान्य सभा के एजेंडे में यह विषय शामिल ही नहीं था। सभा में किसी प्रकार की चर्चा भी नहीं हुई। इसके बावजूद ठोस कचरा प्रबंधन का ठेका सर्वसम्मत ठराव बताकर मंजूर किया गया और प्रशासनिक मंजूरी के बाद 83,51,850 रुपये का टेंडर निकाल दिया गया। नगरसेवक गणेश वासलवार ने साफ शब्दों में कहा, यह टेंडर गैरकानूनी तरीके से मंजूर किया गया है, इसे तुरंत रद्द किया जाए और नई निविदा प्रक्रिया शुरू की जाए। साथ ही नगराध्यक्ष, मुख्याधिकारी और संबंधित पदाधिकारियों पर फौजदारी कार्रवाई होनी चाहिए। विरोधियों ने यह सवाल भी उठाया कि 20,000 रुपये के बिल भी चर्चा के लिए सभा में रखे जाते हैं, तो फिर 83 लाख रुपए का काम बिना चर्चा के कैसे मंजूर कर दिया गया। इन आरोपों का जवाब देते हुए नगराध्यक्ष सुलभा पिपरे ने कहा, 14 मई 2025 की सामान्य सभा में विभिन्न विकास कार्यों के साथ ठोस कचरा प्रबंधन का विषय भी लिया गया था। प्रशासनिक मंजूरी मिलने के बाद पूरी प्रक्रिया नियमों के अनुसार हुई है। विरोधियों के आरोप निराधार और तथ्यमुक्त हैं। इस पूरे मामले ने नगर पंचायत के भीतर विरोधी और सत्ताधारी गुटों को आमने सामने ला खड़ा किया है। अब देखना यह होगा कि प्रशासन और संबंधित विभाग इन गंभीर आरोपों पर क्या कदम उठाते हैं। इस मुद्दे पर पूरे पोंभूर्णा शहर की नजर टिकी हुई है। आप देख रहे थे Vainganga News Live. इस मामले पर आपकी क्या राय है, हमें कमेंट में ज़रूर बताएं। अगर वीडियो पसंद आया तो लाइक और शेयर करना न भूलें और चैनल को सब्सक्राइब करें।
सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता सॉलिड मॅनेजमेंट या अंतर्गत 83 लाख रुपये घनकचरा व्यवस्थापनासाठी शासनाने मंजूर केले आहे. परंतु त्या शासनाचा नियमाचा उल्लंघन करून सदर टेंडर एकाच ठेकेदाराला, कुलदीप या ठेकेदाराला देण्याचा नगरपंचायतचा प्रयत्न आहे आणि नगरपंचायत त्या गोष्टीकडे वळत आहे. विषय असा आहे, 83 लाख रुपये हे वर्षभरासाठी सफाईसाठी पोंभूर्णा नगरपंचायत शहर सफाईसाठी 83 लाख रुपये मंजूर झाले.
83 लाख रुपये मंजूर करत असताना आपण जनरली पाहतो की कुठल्याही टेंडर करत असताना किंवा प्रोसेस करत असताना सदर विषय हा विषय पत्रिकेत येणे जरुरी आहे. पण पोंभूर्णा नगरपंचायतच्या उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि सीओ म्हणजे मुख्य अधिकारी यांनी संगनमत करून आणि मोठा भारी आर्थिक व्यवहार करून हा टेंडर परस्पर एकाच ठेकेदाराला विकण्याचा पायखंडा चालवलेला आहे. आज जवळपास या 83 लाख रुपयामध्ये पोंभूर्णा शहराची वर्षभराची साफसफाई होणार आहे आणि त्या माध्यमातून शहर कसं स्वच्छ राहता येईल या सर्व गोष्टी आपण त्या वर्षभरात करणार, नगरपंचायत मार्फत करणार आहोत. पण सदर विषय एवढा मोठा टेंडर मंजूर करत असताना 83 लाख रुपये हे काही लहानची रक्कम नाही. शासनाचा कुठल्या 2.5 लाखाच्या वरचा जर ठराव जर आपल्याला करायचा असेल तर हा विषय विषय पत्रिकेत आणणे जरुरी आहे. विषय पत्रिकेत न आणता कुठल्याही विषयाच्या सभेच्या विषय पत्रिकेत न आणता हा विषय जून महिन्याच्या सभेमध्ये सभा अध्यक्षांच्या आणि वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये हा विषय घेऊन त्यांनी हा विषय मंजूर केलेला आहे. आणि त्यानंतर जवळपास या तारीख किती?
15.
15
15.
मे 14.
14/5.
14/5ला हा ठराव घेतलेला आहे. आणि हा ठराव एक तर सर्वसाधारण सभेमध्ये किंवा विशेष सभेमध्ये घेणे जरुरी आहे. तसं असताना सुद्धा अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्याधिकारी यांनी संगनमत मत करून विविध विकास कामाचा हा जो ठराव आहे आणि विविध विकास कामामध्ये शासनाच्या नियमानुसार हा ठराव घेता येत नाही असा उल्लेख असताना सुद्धा नगरसेवकांना आणि विरोधी पक्षाच्या नगरसेवकांना डोळ्यात धूळ टाकत हा विषय मंजूर केलेला आहे.
सर्वांना.
सर्वानुमते मंजूर करण्याचा विषयच नव्हता हा. आम्ही या विषयात ऑब्जेक्शन घेतलो होतो.
विशेष.
विषय चर्चेतच आला नाही ना.
विषय आणि चर्चेतच आला नव्हता हा विषय. ऑब्जेक्शन नाही ना, चर्चेत आला
सभागृहात
आलाच नव्हता, आलाच नव्हता.
नव्हता, पण विषय पत्रिकेत नव्हता, चर्चेत आला नव्हता.
विषय पत्रिकेतही नव्हता ना चर्चेतही नव्हता.
पण आम्ही जेव्हा हा विषय आमच्या लक्षात आला तेव्हा आम्ही या विषयावर आक्षेप घेतलो होतो. त्यांचा म्हणणं असा होता की आम्ही जुना जो टेंडर आहे राजीव सुशिक्षित बेरोजगार संस्था कुरकुंडी यांचा 2.5 महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही नवीन टेंडर करणार नाही आणि 2 महिन्याची मुदतवाढ राजीव सुशिक्षित बेरोजगार संस्था यांना दिली असता इतक्या लवकर म्हणजे नवरात्राची वर्गणी मागायची आहे का दसरा साजरा करायचा आहे माहीत नाही, इतक्या लवकर हा 10 दिवसात टेंडर मंजूर करायची वेळ उपाध्यक्ष यांना आली.
मुदतवाढीचा विषय. घाई आली.
आम्ही सदर विषयाला घेऊन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये सदर याचिका सुद्धा दाखल केलेली आहे. याचिकेची प्रत आपण सर्व पत्रकारांसमक्ष आम्ही स्वतः मांडत आहोत आणि हा विषय लागली याचिका दाखल झालेली आहे.
लागली का?
आमची
कोणत्या तारखेला?
याचिका दाखल झालेली आहे, आजच दाखल झालेली आहे आणि केस नंबर सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो.
आज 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 लागली लागायची. लागेल.
सांगा ना क्रमांक सांगा, केस क्रमांक.
हो, केस नंबर आणि क्रमांक लगेचच तुम्हाला सांगणार आहोत. नगरपंचायतमध्ये असे अनेक विषय आहेत. 6.5 कोटी रुपयाचे काम जे आपण वैशिष्ट्यपूर्ण निधी अंतर्गत 6 कोटी 40 लक्ष रुपयाचे कामं कुलदीप या नामक ठेकेदाराला देऊन, कुलदीप असो, निशिकांत असो, पंकज लांडे असो, या लोकांना देऊन वारंवार त्यांनाच कामं, भूषण इटनकर म्हणा, ते का आमच्या नगरपंचायत जावई आहेत का, का त्यांना कोणी पाठवते? वैशिष्ट्यपूर्ण निधीचे कामं त्यांच्याकडेच. आज तुम्ही परिस्थिती पहा, तुम्ही 44 लाख रुपयाचा गेट हा स्वागत गेट आपल्या अंकुश बाबा मंदिराजवळचा, आज परिस्थिती काय, 44 लाख रुपये सोडून 20 लाख रुपये सुद्धा खर्च करण्यात आले त्याच्यावर.
कोणता गेट तो आपला
अंकुश बाबा मंदिराजवळचा स्वागत गेट हा इथलाच, हा इतका मोठा भडीमार भ्रष्टाचार चालू आहे नगरपंचायतला.
आणि तो वेळवाकडे जाणारा बाहेरचा
वेळव्याकडे जाणाऱ्या गेटची सुद्धा गंभीर परिस्थिती आहे. 30 ते 23 लाख रुपये खर्च करून तो गेट बांधण्यात आलेला आहे.
23 लाख.
23 लाख रुपये एक एक गेट बांधण्यासाठी नगरपंचायत 40 लाख 23 लाख रुपये खर्च करत आहे. एवढा मोठा वाढीव निधी वाढवून नगरपंचायतच्या पैशाची दिशाभूल आणि लूट होत आहे. आणि जर असेच जर आम्ही जर हा विषय जर मंजूर करत राहू, हे
आलाच नाही तो विषय.
आहे विषय. हे असेच करतील. आणि याच्यामध्ये नगरपंचायतमध्ये चर्चा अशी चालू आहे का सदर टेंडर 83 लाख रुपयाचा टेंडर मंजूर करत असताना आणि मंजूर करताना एक पत्रकार बंधूला माझी विनंती आहे, सूरज भाऊ, कुठलाही टेंडर करत असताना किती निविदा पाहिजे? 3 निविदा पाहिजे. एकाच कंपनीचे 2 निविदा टाकून आणि शासकीय नियमानुसार दुसऱ्याला टेंडर न भरता यावा याकरता ते जे साईडलाईन होती हॅक करण्यात आली होती,
हाईट हाईट
साईडलाईन हाईट करण्यात आली होती, हँग करण्यात आली होती.
हाईट म्हणजे दिसत नाही.
ते ह्या ह्या त्याला ह्याच म्हणतात.
पटला पटला.
हॅक नाही, लाईट लाईट म्हणजे हॅक म्हटलं तर दिसत होतं.
हं?
इतका मोठा गंभीर विषय नगरपंचायतनं करून ठेवला आहे.
हॅक हॅक.
मला एक वाटते, पटला पटला, 83 लाख रुपयाची जरूरत का आहे? जेव्हा आम्ही बचत गटामार्फत साफसफाईचे कामं जेव्हा मंजूर करवतो, 2.5 लाख रुपयामध्ये पूर्ण शहर स्वच्छ होत होता. आज 5-5 लाख 5.5 लाख रुपये जेव्हा जर आपण जर स्वच्छतेच्या कामासाठी लावत आहोत, आता तर तुम्ही जर 83 लाखाचा जर आपण टेंडर जर कुलदीपला जर दिलो तर दर वर्ष दर महिन्याला 6,90,000 रुपये साफसफाईवर खर्च होणार आहे पोंभूर्णा नगरपंचायतचे. 6,90,000 रुपये. या गावाची लोकसंख्या 6,400 इतकी लोकसंख्या आहे. 6,90,000 रुपये खरंच वर्ष दर महिन्याला साफसफाईसाठी लागते का? हा सुद्धा चिंतेचा विषय आहे. आणि याच्यामध्ये 6 लाख रुपये मागल्याचा असा संपूर्ण गावामध्ये आणि नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यामध्ये सुद्धा चर्चा आहे.
कोणी?
अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि थर्ड पार्टी, तिसऱ्याचं नाव घेत नाही, जे कोणी असेल ते. आणि त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडे योग्य वेळ आल्यानंतर मी कोर्टात चॅलेंज करतो. कोर्टात या विषयाचा आपण जसा आता आहे घनकचऱ्याची कोर्टात जशी आपण आवाहन केलं आहोत तसंच त्या विषयाला धरून आपण कोर्टामध्ये आवाहन करू. आणि संबंधित विषय जो आहे, अध्यक्षांनी स्वतःच्या मनमर्जीनं हा विषय टाकला. वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये वेळेवर येणारा विषय हा नाही, हा विषय पत्रिकेत विषय यायला पाहिजे होता.
तसा न करता अध्यक्षांना आपल्या अध्यक्ष उपाध्यक्षांना आपल्या मनमर्जीनं, कारण त्यांना मलिंदा लाटाचा आहे,
नाही, पण अध्यक्षाच्या परवानगीनं वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये ते टाकू शकतात.
नाही टाकू शकत. नगरपंचायतच्या अधिनियमात अशी तरतूद नाही, अध्यक्षाच्या परवानगीनं वेळेवर येणाऱ्या विषयात हा विषय टाकू शकत नाही, कारण हा
नाही, गंभीर गंभीर गंभीर.
हा, टाकता येते, टाकता येते, टाकता येते. विषय असा आहे, दैनंदिन काम असल्यामुळे 83 लाखाचा समितीचा विषय 83 लाखाचा असल्यामुळे अजेंड्यावर घ्यायला होते.
दैनंदिन काम आहे, हा विकास कामाचा विषय आहे. आणि 2,50,000 रुपयाच्या वरच्या विषय आपण अध्यक्षाच्या परवानगीनं वेळेवर येणाऱ्या विषयात टाकू शकत नाही.
हो हो, हे खरं आहे.
हा 83 लाखाचा विषय आहे ना, गाव सफाईचा विषय आहे, विकास कामाचा विषय आहे भाऊ.
वेळेवर वेळाला विषय नगरपंचायतच्या हेडवरच नाही आहे, तो विषय सोडून दे. वेळेवर विषय राहतच नाही नगरपंचायतीच्या. ते म्हणजे त्याच्यामुळे हा विषय त्यातच
आणि या विषयावर शासनाला आम्ही
ते का म्हणते, ग्रामीण विकास मंत्रालयाअंतर्गत येते, हे नगर विकास मंत्रालयाअंतर्गत येते.
वेळेवर येणारा विषय राहत नाही. विविध विकास कामं योजनेअंतर्गत विविध विकास काम.
हा कोटा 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 विविध विकास कामाअंतर्गत हा निधी जो टाकला ठराव, आणि कमीत कमी या विषयाची माहिती विषय पत्रिकेत टाकून प्रत्येक नगरसेवकाला द्यायला पाहिजे होती. हा प्रोटोकॉल आहे, कारण सभेचा अधिनियम आहे हा, प्रत्येक सदस्याला याची माहिती देणे जरुरी आहे. कारण याच्या अगोदरचा जो ठराव आहे, आपण जे राजीव सुशिक्षित बेरोजगार संस्था जे कुरकुंडीची संस्था आहे, याच्या अगोदर आता जो ठराव चालू आहे साफसफाईचा टेंडर, त्या संस्थेला आम्ही टेंडर देत असताना विषय पत्रिकेमध्ये हा विषय आला होता. त्याच्यानंतर सदर सभेचा ठराव सुद्धा झाला होता, त्याची प्रत सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे, 5 मिनिटात भेटून जाईल तुम्हाला. आणि याच विषयात एवढी घाई कशाला, या टेंडर व्हायला पाहिजे होता या गोष्टीचा.
मुदत वाढ तर दिलीच होती.
मुदतवाढ दिली होतो ना आपण 2 महिन्याची. मग हा शुद्ध मलिंदा लाटण्याचा प्रयत्न आहे. नगरपंचायतचे 13-14 महिने उरले आहे, कुठून तरी पैसे कसे कमवायचे, हा अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा पायंडा आहे. आले तेवढे सावडून टाकणे आणि पुढच्या इलेक्शनला उभा राहणे. आता याच्या अगोदर आपण सुद्धा पत्रकार परिषद घेतलो होतो या 15 दिवसाच्या अगोदर पाणी पुरवठा योजनेची.
आपण स्वच्छ पोंभूर्णा हा एक नारा संपूर्ण तालुकाभर नाही जिल्हाभर ऐकला
स्वच्छ पोंभूर्णा सुंदर पोंभुर्ण्याचा नारा आपण वर्ष याच्या अगोदर दिला होता, नगरपंचायतच्या सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी दिला होता.
दिला होता. परंतु आता हा तेच म्हटलं, त्यावर आपलं काय म्हणणं आहे तुमचं?
आज परिस्थिती काय तुम्ही पाहता, पत्रकार बंधू तुम्ही स्वतः.
मी नगर परिषदच्या त्या दिवशी मी शिवसाहेबांची बातमी लिहिली होती, त्यांचा मला फोन आला होता.
इथे जे तुमच्या नगरपंचायतच्या व्हाईट हाऊसमधले शौचालय साजरे नाही,
100% खरी गोष्ट आहे ना.
तर तुम्ही काय स्वच्छचा नारा देता इतर लोकांना?
हा हा पोंभूर्णा शहर स्वच्छ,
तुमच्या घरामध्ये अंधार असताना दुसऱ्याला काय उजेड दाखवता?
पोंभूर्णा शहर स्वच्छ करण्याच्या मार्गात हे लागले आहे. पण तुम्ही स्वतः जर नगरपंचायतची स्थिती पाहाल, नगरपंचायतची बिल्डिंग आज जर पाहाल तुम्ही, जागोजागी दुर्गंधी पसरली आहे, खर्रे खाऊन थुकून, शौचालय गेल्यावर पाणी उपलब्ध नाही,
हो हो, बरोबर आहे.
अशी परिस्थिती नगरपंचायतची आहे. तर हे का शहर स्वच्छ करणार आहे? आणि खरंच तुम्ही सांगतो भाऊ, आज आम्ही या नगरपंचायतला आल्यानंतर जवळपास 3.5 वर्ष झाले, 13-14 महिने उरले आहे. तुम्ही सांगा, या वर्ष 2021-22 मध्ये 25 लाख रुपयामध्ये शहर स्वच्छ होते आणि आता तिप्पट भाव झाला का सांगा बरं तुम्ही? जेव्हा 25 लाखामध्ये शहर पूर्ण स्वच्छ होत आहे, आता 83 लाख रुपये कशासाठी लागत आहे शहर स्वच्छ करण्यासाठी?
पण तो लावूनही पण स्वच्छ नाही झाला ना तुमचा पोंभुर्णा.
दुर्गंधीच आहे का? गरज काय? एकाच ठेकेदाराने वारंवार वारंवार टेंडर देण्याची गरज काय त्या नगरपंचायतला? त्या नगरपंचायत त्याच्याकडून काय बांधिलकी आहे का?
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की बा एक हाती सत्ता असल्यामुळे आपल्या मनमर्जी कारभार सुरू आहे नगरपंचायतचा, विरोधी पक्षाचा अजिबात ऐकण्यात तयार नाही.
बिलकुल 100%, 100%, 100%. आज जे विरोधी पक्षाले आम्ही जर वारंवार तक्रार करून सुद्धा दखल होत नाही आमची विरोधी पक्षाची, आज आम्हाला हायकोर्टात जाण्याची वेळ आली. आणि मला असं वाटते की माननीय उच्च न्यायालय मुंबई नागपूर खंडपीठ यांच्या माध्यमातून आमच्या याचिकेवर खरोखर न्याय मिळणार आहे.
सुप्रीम कोर्ट.
आणि समोरचे लोक जे आहेत या विषयामध्ये, जो कोणी सभापती असेल, स्वच्छता समिती सभापती असेल, उपाध्यक्ष असेल, अध्यक्ष असेल, हे माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार जो काही निकाल लागेल तो आमच्या बाजून लागेल अशी आम्हाला खात्री आहे. अत्यंत गंभीर विषय आहे हा. माध्यमांना एक विनंती आहे की आपण हा महत्त्वाचा विषय, न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळे आपण आपल्या चांगल्या लोकप्रिय दैनिकात पहिल्या पेजवर बातमी छापा आणि जास्तीत जास्त जिल्हाभर ही गोष्ट गेली पाहिजे आणि महाराष्ट्रभर गेली पाहिजे.
महाराष्ट्र.
कोणता
हो, सांग.
सदर जो काम आहे 83 लाख रुपयाचा, 83 लाख रुपयाचा जो काम आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत,
हां,
जेणेकरून हा पैसे या विषयात मंजूर करता येत नाही. हा जो विषय आहे सॉलिड मॅनेजमेंट अंतर्गत हा जो पैसे मंजूर 83 लाख रुपये जे मंजूर करण्यात आले आहे.
हे कुलदीपच्या कंस्ट्रक्शन कंपनीचं नाव काय?
कुलदीपला नाही भेटलं टेंडर. थांबा एक मिनिट.
कुलदीपला नाही भेटलाय. कुलदीपची
भूषण इटनकर भेटला.
भूषण इटनकर म्हणजे कुलदीप, भूषण इटनकर, कुलदीप, निशिकांत डोंगरवार हे सर्व पार्टनर आहेत.
पार्टनर.
पोंभुर्ण्याचा सर्व मलिदा खाणार हे चोट्टे आहे सर्व. मी स्पष्ट बोलतो पत्रकार परिषदेमध्ये.
आपल्याला असं म्हणायचं आहे की बा प्रस्ताव कुठलाही काम करायचं असेल तर आपल्याला ठराव प्रस्तावित करावा लागते,
बिलकुल 100% विषय पत्रिकेमध्ये विषय येणे जरुरी होता.
ठराव पारित करावा लागते प्रस्ताव.
बिलकुल 100% ठराव पारित करणे जरुरी होता.
मग बिना
विषय पत्रिकेमध्ये विषय येणे जरुरी होता. विषय पत्रिकेमध्ये हा विषयच नव्हता आला.
पण त्यांनी काय केले, नगरपंचायतच्या नगरसेवक मुख्याधिकाऱ्यांनी काय केलं, 14/5/2025चा ठराव विशेष सभा होती, सर्वसाधारण सभा, त्यामध्ये सभेमध्ये अजेंड्यावर विषय ठेवले सगळे बाकी आणि एक आखरी कलम राहते विविध विकास कामाची निवड करणे.
हां
त्यांनी विषय ठेवलं असताना त्याच्यामध्ये सगळे विषय झाल्याच्या नंतर आखरी कामामध्ये आपण आदिवासी घटक योजनेअंतर्गत विशिष्ट पूर्ण यांच्या अंतर्गत का 85 का 83,51,850 रुपये मंजूर आहे बा म्हणून सभागृह सांगून चर्चा करून तेथं कोणातरी नगरसेवकांच्या अनुमताने हा आम्ही विषय घेता म्हणून त्यांनी चर्चा करून हा ठराव मंजूर करायला पाहिजे. हा ठरावामध्ये त्यांनी कुठंच हा ठराव मंजूर केला गेला नाही.
हां
त्याच्यानंतर परत 14/5 सभा झाल्यानंतर ह्या सभेचं नेतृत्व वाचून पुढील सभे म्हणजे 1/7/2025च्या सभेमध्ये कायम व्हायला पाहिजे. पण त्याही सभेमध्ये कुठल्याच असा कायम करताना मागील सभेचं नेतृत्व वाचन कायम करताना 14/5च्या सभेच्या मधली हा विषय विविध कामं कुठे वाचन केलं नाही.
दुसरी गोष्ट, त्याला मुदतवाढ देण्यात आली होती.
तर दुसरी गोष्ट म्हणजे परत म्हणजे हा काम होत असताना हा 83 आदिवासी ह्या ठरावानुसार त्यांनी डुप्लिकेट ठराव म्हणून पडद्यांगड नगराध्यक्ष, मुख्याधिकारी व संबंधित विभागाचे अभियंता प्रमुख जे सगळं ते असेल कोणी त्या त्यांनी पडद्याच्या मागे काय ठराव लिहिले आणि जीवन प्राधिकरण महाराष्ट्र आणि जिल्हाधिकाऱ्याची तांत्रिक मान्यता आणि प्रमा घेण्याकरिता अर्ज दिले. पण ह्या ठराव देत असताना प्रमा 10 तारखेला आली. 10 तारखेला जिल्हाधिकारी परवानगी दिली या ठरावानुसार, डुप्लिकेट ठरावानुसार. पण 10 तारखे 10 10/6ला परवानगी असताना मग 7/8च्या विशेष सभा घेऊन आता जो ठेका चालू आहे राजीव शिक्षित बेरोजगार संस्था अंतर्गत घनकचरा घर करणे, मग यांना आम्ही मुदतवाढ दिली अजेंड्यातून. मग ते मुदतवाढ द्यायलाच कशाला पाहिजे? मग तुमचं 10 तारखेला प्रमा आहे, 1 महिन्याचा वेळ आहे, 1 ते 1.5 महिन्यामध्ये टेंडर व्हायला पाहिजे विविध विकास. मग तो मुदतवाढीचा विषय न ठेवता जर हा अजेंडावर विषय घेऊन याचाच टेंडर केला तर का? म्हणजे याच्या 83 लाखाचा विषय करून असा विषय होता की गेल्या वेळे जे नगरपंचायतनं टेंडर केले, एक न तर 3 वेळा निविदा झाली त्या गोष्टीची. माणसाचं निविदा करत असताना पारदर्शक व्हावे म्हणून 3-3दा निविदा झाली. मग 3 वेळा झाल्यानंतर 20% बिलोनं काम केलं, म्हणजे महाराष्ट्र शासनाचा किंवा नगरपंचायतीच्या उत्पन्नाचा फायदा झाला, म्हणून आजपर्यंत चालत आहे. 1 वर्षाचं काम आज 1.5 वर्ष होऊन गेलं चालत आहे. बिलोमध्ये जावा नाही, कोणातरी आपसीच माणसाला भेटावा या अर्थकारणातून ठेका म्हणजे ठेका मिळवण्याकरिता ठेकेदारांची पाठांतर करता माननीय नगराध्यक्ष, मुख्य अधिकारी, संबंधित प्रमुख यांनी उपाध्यक्ष सगळ्याच गोष्टी मिळून त्यांनी एक पायंडा करून तर त्यांनी काय, एक
उपाध्यक्ष सुद्धा एकाच ठेकेदाराला वारंवार सर्व गोष्टीचे कामं भेटतात.
नाही, तुम्ही मग त्या गोष्टीला तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणून का बरं विरोध नाही केले तुम्ही प्रस्तावामध्ये?
मिनिट थांबा सांग, जीवन भाऊ एक पूर्ण सांगतो मला, जीवन भाऊ पूर्ण.
त्या हां.
मग त्यांनी काय केला, मग त्यांनी एक ठराव लिहून, ठराव लिहिल्या गेली, ठराव लिहून मग 7 तारखेच्या सभेमध्ये त्यांनी मंजूर केला मुदतवाढ, पुढील निविदा प्रक्रिया होतपर्यंत या प्रोजेक्टला मुदतवाढ देण्याबाबत. मग मुदतवाढीचा विषय सभेमध्ये असताना हा नवीन 7 तारखेच्या प्रमाण झाला असताना लपवून हे सगळ्या गोष्टी करण्यात का? मग याच्यात करण्याचा टेंडर करण्यात कधी काय केले, दैनिक वाहते वारे आपला सगळे पत्रकार बंधू आहेत, नगरपंचायतच्या जाहिरात करत असताना रोटेशन आहे आणि रोटेशनमध्ये माहिती अधिकार आम्ही रोटेशन घेतलं,
हो.
दैनिक वाहते वारे आणि दुसरा एक पेपर होता पुन्हा.
रोटेशनमध्ये त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांनी दैनिक लोकमत समाचार आणि दैनिक नवराष्ट्रला द्यायचं बातमीमध्ये आणि 3 पेपरला द्यायचं, दैनिक नवराष्ट्र, दैनिक लोकमत समाचार आणि दैनिक पुणेनगरी, बरोबर राईट, पुणेनगरी, हे 3 रोस्टरमध्ये आता येणाऱ्या जाहिरात द्यायचं असते. पण त्यांनी 3 पेपरात न देता त्यांनी 2च पेपरात दिला. दैनिक भास्कर, दैनिक भास्करला देत असताना लोकल वार्ता पंकज वेटेरला न देता डायरेक्ट तिथं दिले कार्यालयात. आणि वाहते वारे चंद्रपूर समाजाचाच वाहते वारे चंद्रा रायपूर यांना दिला.
चंद्रगुप्त रायपूर.
आणि त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे, ज्यांनी 83 लाख रुपयाचं काम करत असताना त्या कामामध्ये त्यांनी जाहिरातमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की आरोग्य स्वच्छता विभागाअंतर्गत घनकचऱ्याच्या कामाबाबत, पण कामाचं नाव लिहिलं नाही का पोंभूर्णा घनकचरा संकलन करता पंचायत कोटीच्या कामाच्या निवेदनामध्ये आपण कोणी निवेदनावर असं लिहिलं गेलं नाही. म्हणजे याचा अर्थ असाच होता की त्या ज्या कोणत्या ठेकेदाराला देण्यासाठी त्यांनी पायंडा रचून ह्या कामाची लपवण्यात आला आणि टेंडर काढण्यात आला. टेंडर हा काढण्यात आला असताना तो टेंडर लोकांना ऑनलाईन महाटेंडरमध्ये होता, ऑनलाईन टेंडर, पण दिसण्यात येऊ नये नगरपंचायतने त्याला हाईड करून ठेवण्यात आलं होतं. मग एवढंच न करता एक लपवण्यासाठी 10 गोष्टी याचा चुका करण्यात आल्या आहे. म्हणून ह्याच गोष्टीचा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार केली सगळ्या नगरसेवकांनी रिसर की या ठराव आमच्या नगरसेवकांच्या किंवा मागील सभेच्या इतर तुम्ही वाचण्यात आली नाही, हा ठराव घेण्यात आला नाही, तर हा ठराव रद्द करून मुख्याधिकारी, नगराध्यक्ष व संबंधित असणाऱ्या दोषी सर्व पदाधिकारी व अधिकाऱ्यावर कारवाई करण्याबाबत.
रीतसर तक्रार करून आहे आपली.
मग त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी 1 महिना होऊन गेला, एक महिना होऊन गेल्याच्या नंतर कुठलंही नगरपंचायतला फार्स म्हणून एक पाठवण्या या बाबतीत अहवाल पाठवण्याबाबत आला, पण एक महिना होऊन गेला. मी म्हटलं गुरुजी पाठवला होता एक मग कुठंच काही पाठवलं गेला नाही. मग एक महिन्यानंतर परवा दिवशी आला. मग आता आल्याच्या नंतर 308 नंतर कारवाई करायला पाहिजे होती, पण त्यांनी केली नाही असल्यामुळे आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागली आहे आणि याचा रितसर आता आपल्यासमोर काही दिवसात उद्या परवाच होऊन जाईल.
आम्हाला आशा आहे की उच्च न्यायालयामधून आम्हाला 100% न्याय भेटणार.
गुरुजी विचारा.
मला एक सांगा की तुम्ही जे म्हणत आहात की सभा जी आहे, जो ठराव झालेला आहे त्याच्यामध्ये सभाध्यक्षाची स्वाक्षरी नाही.
14-5. नाही, स्वाक्षरी आहे ना.
स्वाक्षरी आहे सभा अध्यक्षाची.
तुम्ही जे आता पत्र दिले आहे सह आयुक्तांना त्याच्यात
नाही, त्यावेळी नव्हती.
त्यावेळी नव्हती.
त्यावेळी नव्हती ना.
म्हणजे असं म्हणता येईल की सर्व झाल्यानंतर ते
हे सर्व झाल्याच्या नंतर पांघरून घेण्याच्या बाबतीत त्यांनी हा पॉईंट
हा विषय म्हणजे सर कसा आहे, हा विषय विषय पत्रिकेमध्ये नव्हता.
विषय पत्रिकेत नाही.
आणि हा या फक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संगनमत करून हा विषय टाकण्यात आला वेळेवर या विषयामध्ये.
हा विषय
जेव्हा का हा विषय विषय पत्रिकेत घेता येत नाही, विषय पत्रिकेत घेतल्याशिवाय हा विषय सभागृहात वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये मांडता येत नाही.
हा महत्वाचा मुद्दा, हा महत्वाचा विषय आहे सर.
विषय चर्चेला गेला पाहिजे.
चर्चेला गेला पाहिजे.
सर, 1965 अधिनियम नगरपंचायत मध्ये 1965 मध्ये 81 आणि 82 मध्ये नमूद आहे की 50,000 समितीला अधिकार आहे, 2.5 लाख स्थायी समितीला आहे आणि 2.5 लाखाच्या जे भरती असेल तर सर्वसाधारण सभेमध्ये घेणे अनिवार्य आहे. मग ते सर्वसाधारण सभेची ठराव सूचीमध्ये न घेता विविध विकास कामात घेतले आहे. त्याच्या बाबतीत सगळ्या मुख्याधिकाऱ्यांना, वरिष्ठांना आम्ही विचारलो, असा घेताच येत नाही, अजेंडावर विषय यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं.
विषय चर्चेला आला
म्हणजे एवढा मोठा लाखाचा विषय असताना
विषय आला पाहिजे होता.
अनेक सिनियर लोक आहेत.
साध्या चहा नाश्त्याचा खर्च आपल्या ठराव विषयात येते. आज 83 लाख
तुम्हाला आता लहानसा विषय सांगतो भाऊ. लक्ष्मी रेस्टॉरंट पोंभूर्णा यांचा 25,000 रुपयाचा बिल द्यायचा होता.
चहा नाश्त्याचा
तो सुद्धा ठरावामध्ये विषय घेण्यात आला. तुमच्याकडे पाठवला, मग तुम्ही वाचा लागेल तो विषय.
कशाचा बिल होता तो?
विषय क्रमांक 6 मध्ये आहे.
सभागृहात चहा नाश्ता.
25,000चा बिल ठराव घेतला, त्यासाठी ठराव घेण्यात आला. मग 83 लाखाच्या टेंडरसाठी ठराव का नाही?
महत्वाचा मुद्दा आहे तो.
83 लाखाची निविदा आहे, मंजूर करायची आहे.
नाश्त्यासाठी जो एवढा मोठा निधी.
25,000ची लक्ष्मी रेस्टॉरंटची ठरावात मंजुरी घ्यायला लागते पैसे द्यासाठी 25,000ची. आणि 83 लाख रुपयाचा ठराव काऊन नाही? आहे ठरावाची प्रिंट आहे माझ्याकडे.
नाही ना, काढू ना.
आहे आहे मोबाईलमध्ये. सुरेश बाबू शासनाची दिशाभूल केली आणि कायद्याचं उल्लंघन केले आहे.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्याधिकारी, पुन्हा
सभापती, स्वच्छता सभापती,
विषय सभापती, स्वच्छता सभापती.
स्वच्छता नाही, पूर्ण सभापती आहे. समितीमध्ये सगळे सभापती
सभापती सभापती लिहा सर. Welcome भाऊ.
विषय सभापती घ्यायचे आहे.
असं लिहायची नाही तर अधिकारी, पदाधिकारी म्हणजे स्थानिक स्थायी समितीच्या पदाधिकाऱ्यावर
स्थायी समितीच्या पदाधिकाऱ्यावर चुकीचा ठराव केल्याने चुकीचा ठराव
चुकीचा ठराव करणाऱ्यावर प्रोत्साहन देणाऱ्या
चुकीचा ठराव करणाऱ्या केल्यामुळे
व त्या ठरावाला प्रोत्साहन देणाऱ्या स्थायी समिती.
अपात्रतेची कारवाई करण्यात यावी. संबंधित विषयाचा आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सुद्धा दिलेलं आहे.
संबंधितावर फौजदारी
कायदेशीर
कारवाई करून त्यांच्या अपात्रता घोषित करावं अशी यांची मागणी आहे, असंच म्हणायचं आहे ना?
बिलकुल बिलकुल.
पदावरून बरखास्त करण्यात यावं.
अपात्र करण्यात यावा.